लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सद्धर्मरक्षणाय भरतास्य खंडनाय शिवराजसूत.
काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते तथा माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्तानं संगमनेरच्या जाणता राजा मैदानावर चार फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीत सायंकाळी सहा वाजता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं शिवपुत्र संभाजी हे महानाट्य होणार आहे आणि सर्वांना हे महानाट्य मोफत पाहता येणार आहे. आमदार थोरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या भव्य दिव्य महानाट्याचं आयोजन केलं गेलंय. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे संभाजी महाराजांच्या भूमिकेत या नाटकात असणार आहेत, तर महाराणी येसुबाईच्या भूमिकेत स्नेहलता वसईकर, अनाजी पंतांच्या भूमिकेत महेश कोकाटे, कवी कलशांच्या भूमिकेत अजय तपकिरे, सेनापती हंबीररावच्या भूमिकेत रमेश रोकडे, तर दिलेर खान आणि मुकर्रब खानच्या दुहेरी भूमिकेत विश्वजित फडतेंसोबत अनेक सिनेकलावंतांचा सहभाग असणार आहे.
कोकणचा कणकण लढला, दख्खनचा खनखन लढला, गुजरात खंबायतावर.
तडाखेबाज संवाद, एकशे वीस फुटी भव्य दिव्य किल्ल्याचा रंगमंच, खरीखुरी लढाई, हत्ती, घोडे आणि बैलगाड्यांचा वापर, सव्वीस फुटी जहाजावरून जंजिरा मोहीम, चित्तथरारक घोडेस्वारी, तर संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर, सोबत दीडशे पेक्षा जास्त कलाकार सहभागी होणार आहेत. या महानाट्याची जाणता राजा मैदानावर सध्या जय्यत तयारी सुरू आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Sambhaji मोठा नाही, स्वराज्य मोठं आहे. जंजिरा पाण्यात पडलाच पाहिजे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.